राहिलं नाही. अद्वैत स्थितीवर अशा बोधावर तो गेला आणि तिथं तुम्हाला संत नेऊन घालतात. धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो पाय म्हणजे त्याची वाणीतून निघालेला महावाक्य शब्द. त्याचे हे पाय नाही, हे पायात किती मुटकी आपटी तर काय होणार आहे? कोण्या पायावर? ह्या पायावर दिसणाऱ्या. अरे हे पाय नाही, त्यांनी वा उच्चारलेले शब्द ते पाय. कोणचे पाय? महावाक्य. महा महावाक्य बोंब झाली. त्याचं महावाक्य ऐकलं, अरे तू सचितानंद ब्रह्म आहे, हे त्याचं महावाक्य. तूच ब्रह्म आहे, तू शरीर नाही, शरीर तुझं नाही, शरीर खराबी नाही.
अहम ब्रह्मस्मी ऐशी वाणी वेळ पडता कानी
वाणी एक वेळ पडता अविद्या निद्रा केली पळून तत्क्षणी जागी आला.
गेले तक्षणी जागीला.
तुका म्हणे कानी ऐकली मात, तुका म्हणे कानी ऐकली मात, तोया झाला घात जीवपणा. पाहणं लग्नात एकदा सांगितलं बामणानी, आता आजरोख होती आमची, आता झाली. लय बारे ऐकावं लागलं तुम्हाला, पण किती बारे ऐकावं लागलं? एकदा सांगितलं आजरोख होती आणि आता झाली, तेव्हापासून सोडायला तयार नाही तुम्ही. एकदाच ऐकली तर हा, मग तुम्हाला कळत नाही का या गोष्टी? फक्त तुम्ही कसं येतं काय का बघा, सु सासू सांगत असती सुनाला, ऐकत असती, हं, पण ऐकिल्यावानी करती. कसं करती ती? ऐकिल्यावानी. तसं तुम्ही कीर्तन ऐकता का ऐकिल्यावानी करता? मग कसं जन्म मरणाची निवृत्ती होईल, कसा मोक्ष होईल, कसं दुःख जाईल? नुसते ऐकिल्यावानी केलं तर नाही जमणार. इथं ऐकावं लागल. अवधान ऐकले दिजे मग सर्व सुखाची पात्र होईल. लक्षात घ्या महाराज, आम्हाला तुम्हाला सांगत असताना देव कळून, देव पाहायचा विषय नाही, देव कळून घ्यायचा विषय. देव पाहायचा विषय नाहीच, डोळ्यांनी तो दिसतच नाही. कोण देव? तो आरूप आहे, त्याला नाही रूप, त्याला नाही नाव. आणि तुम्हाला नावाचा आणि रूपाचा देव पाहिजे, कुठून मिळेल? कसं दुःख जाईल? आणि देव कळून घ्यायचा असेल तर शब्दाने. आणि संताकडे काय येतं? शब्दच आहेत. शब्दाने तुमचा अज्ञान निवृत्त करतात ते.